काय केलं? त्याच्या मित्र दशक. एककाचा मित्र कोण? दशक. या दशकाला काय म्हणला एकक? अरे दशका दशका, तू काय कर, मला उसना दे की रे, मला दुसऱ्याला काय करायचे, 4 चॉकलेट द्यायचे. मग दशक कसा आहे? मित्र आहे त्याचा, आहे की नाही? मग मित्र लगेच मदत करतो की नाही? लगेच या दशकाने याची मदत केली.
या ठिकाणी आपल्याला 972 आणि 394 या दोन संख्येची वजाबाकी करायची आहे. या ठिकाणी लिहून घेतलेला आहे बघा, 972 वजा 394 हे आपण या ठिकाणी मांडणी केलेली आहे. आता पहिल्यांदा काय करावं लागेल रे, तर सगळ्यात अगोदर आपल्याला कशाची वजाबाकी करायची आहे? एककाची वजाबाकी करायची आहे, आहे की नाही? वरचा जो एकक आहे त्यामधून खालचा एकक आपल्याला कमी करायचा आहे. मग त्यावेळेला काय करावं लागेल बघा बरं. आता या ठिकाणी पहिल्यांदा एकक पाहूयात. वरी एकक किती आहे? 2 आहे. खाली एकक किती आहे? 4 आहे. आता बघा या 2 मधून हे 4 काय करायचे आहे? वजा करायचे आहे. आता मला एक सांगा, तुमच्याकडे 2 चॉकलेट आहेत. तुमच्याकडे किती चॉकलेट आहेत? 2 आहेत. आणि तुम्हाला दुसऱ्याला किती द्यायचे रे? 4 चॉकलेट द्यायचे. किती चॉकलेट द्यायचे? 4 चॉकलेट द्यायचे. मग तुमच्याकडे 2च असल्यानंतर तुम्ही देऊ शकणार आहेत का? नाही. मग आता काय करावं लागेल? आपल्याला दुसऱ्याकडून चॉकलेट घेऊन द्यावे लागतील का नाही? मग ह्या एककानं काय केलं? त्याच्या मित्र दशक. एककाचा मित्र कोण? दशक. या दशकाला काय म्हणला एकक? अरे दशका दशका, तू काय कर, मला उसना दे की रे, मला दुसऱ्याला काय करायचे? 4 चॉकलेट द्यायचे. मग दशक कसा आहे? मित्र आहे त्याचा, आहे की नाही? मग मित्र लगेच मदत करतो की नाही? लगेच या दशकाने याची मदत केली आणि याच्यातला एक दशक म्हणजे किती? किती? 10 याला दिले. आणि याच्याकडचे चॉकलेट किती होते? 2. मग बघा या दशकानं दिलेले 10 आणि एकक पहिले एकक होते 2, म्हणजे 10 आणि त्याच्याकडील 2 किती झाले? 12. मग आता 12 मधून 4 चॉकलेट वाटू शकतो का नाही तो? मग 12 मधून 4 दुसऱ्याला दिले, मग त्याच्याकडे किती राहतील? 8 चॉकलेट राहतील. म्हणून या ठिकाणी लिहायचे 8. आता बघा या 7 दशकानं त्याचा एक इकडे दिलेला आहे, म्हणजे किती राहिले रे तिथे? 6 राहिले आहे की नाही? बघा आता या 6 मधून 9 जातील का? नाही, कारण 6 कसं आहे? 6 लहान आहे 9 पेक्षा, आहे की नाही? मग परत हा 6 काय करेल? शतकाकडून उसना घेणार, आहे की नाही? मग बघा 6 काय म्हणेल? अरे शतका शतका, तू काय कर, मला एक उसना दे. मग शतक एक उसना देणार. मग शतक एक उसना देणार म्हणजेच किती झाले ते? 10 दशक झाले, बरोबर आहे की नाही?
एक शतक म्हणजे किती असतात? 100. एक शतक म्हणजे 100. आणि एका शतकाचे किती दशक होतात? 10 दशक. मग हे 10 दशक आपण या ठिकाणी घेतले. मग 10 दशक आणि पहिले 6 दशक मिळून किती झाले? 16 झाले. मग या 16 मधून हे 9 जातात का आता? जातात. मग किती राहतात? 7 राहतात. म्हणून या ठिकाणी आपण 7 लिहिलं. आता 9 मधला 1 इकडे गेलेला आहे की नाही? 9 मधला 1 शतक हा इकडे गेला, म्हणून या ठिकाणी किती राहिले? 8च राहिले. आता या 8 मधून हे 3 जातात का रे? जातात. मग किती राहतात बरं? 5 राहतात. मग इथं लिहिलं आपण 5. म्हणजे आपलं उत्तर किती आलं रे? 578. बघा आता या ठिकाणी काय दिलेलं आहे? 735 वजा 298. आता आपल्याला या ठिकाणी एकक, दशक, शतक या प्रत्येक घरामध्ये आपण त्या संख्या लिहून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी 735 आणि 298 हे आपण लिहिलेलं आहे. पण या ठिकाणी ज्या वेळेला आपण एककाची वजाबाकी करू त्यावेळेला आपल्याला काय लक्षात येतं की बघा पहिला आपण एकक एकक बघू. वरी किती आहे एकक? 5 एकक आणि खाली आहे 8 एकक. मग 5 मधून 8 जातात का? जात नाहीत. मग अशा वेळेला काय करावं लागेल? तर ज्या वेळेला एककाची वजाबाकी करणार आहोत त्यावेळेला आपल्याला तो दशकाकडून उसना घ्यावा लागेल. मग या 5 मधून हे 8 जात नाहीत, त्यामुळं आपल्याला काय करावं लागेल? या 3 कडून हा 1 उसना घेतला. मग 3 कडून जर 1 उसना घेतला तर या ठिकाणी किती राहणार आहे? 2 राहणार आहे. मग बघा हा 1 म्हणजे 10, हा एक दशक म्हणजे 10 आणि इथले 5 मिळून किती होतात? 15. मग या 15 मधून 8 गेले, खाली किती राहिले? 7 राहतात. बरोबर, तर खाली राहतात 7. त्याच्यानंतर बघा या 2 मधून हे 9 जात नाही. मग अशा वेळेला काय करायचं? ज्या वेळेला दशकाची वजाबाकी करणार आहोत त्यावेळेला जो उसना आहे तो कुठून घ्यायचा? शतकाकडून उसना घ्यायचा. मग या शतकाला आपण म्हणावं लागेल, अरे शतका शतका तुझ्याकडचा एक उसना दे. मग शतक काय करेल? एक उसना दे. मग एक शतक म्हणजे किती? एक शतक. 12 दशकामधून 9 दशक गेले, किती राहिले? 3 दशक राहिले. म्हणून या ठिकाणी लिहिलं 3 आणि याच्यातला एक इथं गेला, त्यामुळे इथं राहिले 6. या 6 शतकामधून 2 शतक गेले, खाली किती राहिले? 4. मग आपलं उत्तर किती आलं? 437 हे आपलं उत्तर आलेलं आहे.